MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
यवतमाळात तीन तलवारी जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. यवतमाळ येथील स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पोलीस स्टेशन यवतमाळ शहर व अवधूतवाडी परिसरात आरोपी शोध व पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की आंबेडकर नगर पाटीपुरा येथे एक इसम काहीतरी गैरकृत्य करण्याच्या इराद्याने त्याच्या ताब्यात तलवारी बाळगत असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून नामे प्रवीण बंडू पवार, वयवर्ष एकोणतीस, राहणार आंबेडकर नगर पाटीपुरा यवतमाळ यास ताब्यात घेऊन त्याच्या घरच्या झडतीत तीन लोखंडी तलवार मिळाल्या. त्यास अवैधरित्या तलवारी बाळगण्याबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्याकडून एकूण तीन तलवारी किंमत तीन हजार रुपयाच्या जप्त करून कलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये पुढील कारवाई करण्याकरिता पोलीस स्टेशन यवतमाळ शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुणगे, पोलीस अंमलदार योगेश गटलेवार, विनोद राठोड, प्रशांत हेडाऊ, कविश पाळेकर, आकाश सहारे, मुश्ताक शेख, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडले. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.